বলৰাজি মু গেজেটে যায় কি আমাৰ

सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा व तालुका धाराशिव चारवाळा गाव ग्रामस्थांच्या वतीने आज केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना आम्ही आज थांबवून त्यांना विनंती केली की मनोजदा दारांगे पाटील एकोणतीस तारखेला मुंबई ते मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सर्व समाज बांधवाला घेऊन जात आहेत तर आपण ती वेळ येऊन येऊ नये आणि तात्काळ आरक्षणाचा ता प्रश्न भेटवावा त्यासाठी आम्ही त्यांना आज मागणी केलेली आहे काय म्हणा काय म्हणाले त्यांनी साहेबांनी सांगितलं की मी सी एम साहेबांशी बोलून घेतो आणि मोदी साहेबांशीही बोलतो आपल्या आंदोलनाच्या संदर्भात आणि मनोजदाशी मी चर्चा करून घेतो